अरे बापरे, मस्त आहे, डॅशिंग आहे.
केवढं आहे बघा ना.
ए थांब, मला खाली उतरू.
नको.
ए थांब, मला जायचं.
अजिबात काही नाही.
ए उ- उचलू कमी.
नकोय.
नाही नाही, बस बस.
उतरू.
अरे बापरे, मस्त
नको उसकू.
बरं ऐका, जागेवर राहू दे.
डॅशिंग. घे गाडी थोडी मागे.
पिल्ल्या काय रे?
राहू दे.
आ- आवाज कमी करा ना तुम्ही.
काय नाही, तो काय.
अरे तो बळ आले बघ, इकडून एक आले बघ.
पुढे
एक एक एक
मागून या काय जोडीची ते काय तिकडे गेलं ते
हे माग ये, माग या गेलो.
जोडी दोन्ही पण आहेत.
पुढे येऊन दुसरं
गवताच्या तिकडे खाली गवताच्या आतमध्ये गेलं.
हे काय वैसाच्या कोपऱ्यात ये.
हे मा नाही
आतमध्ये गेला तिकडं.
खतरनाक आहे का नाही?
मोबाईल चालत रे.
खतरनाक फार.
अरे ते सुटी काढा. काय क- तो काय करीत नाही बिचारा, काय करतो, गरीब आहे. अरे बाप,
हे बघ, पुढून निघन ते एखाद्या वेळेस तिच्या आता.
हम्म, वर येईन ते.
नाही, या सर नाही. तुम्ही थांबा, शांत बसा, बोल.
दत्ता फुगेला फोन लावा म्हणा, वाघ बसले तिथं.
नाही, शांत होऊन येणार जाऊ दे.
काय रे ते बस. उ- उठू उठू नका ना जरा, बघू ना रे, बघाय बघायसाठी किती असते असेल.
नाही मस्त.
नाही नाही, भरले काय रे?
नाही काय, शांत.
ते कोंबडी खायची राहिली त्याच्या आधी.
आम्ही उतरू का मी?
ए थांब, मला उतरू.
उतरा उतरा उतरा.
गोट्यात प- पालथा पडतो. बघायचं का तुम्हाला?
काय गोट
बघायचं का?
काय आला ते बघ, ते बघ कसं
तोंड बघ त्याचं केवढं आहे.
अरे मी लय लय वेळा पाहिलं वाघ,
बघत आहे ते.
नाही, इथंच गळात आहे माणूस, त्याच्या तोंडा का पाहून
मी लय उसाकलं. थांब थांब, अरे काय कळा तुम्ही
नाही नाही,
त्यांच्या पाहिलं का?
तिच्या.
काय नाही. अरे ते काय नाही, गरीब आहे.
चाल रे बा, टाटा.
हम्म, काय रे गरीब आहे.
हा.
ऐका ना.
Bye,
Bye bye bye,
नाही चिडवलं का ते गुरकाई
see you.
see
सवय लागली ना.
ऐका ना.
you.
ए, याचा परिणाम काय माहिती का?
हा
हम्म, ते दुसऱ्याला धरीन,
नाही नाही, एखाद्या
हा, चला चला
आपली
वेळेस जाता येता
चला.
गाडी निघून जाईन.
थांब रे.
हा मग
नाही नाही नाही, थांबणार नाही.
बघ. हा.
मोटरसायकलच्या मागे लाग.
ते चिडी जातील.
नाही नाही, अरे
हा उद्या नाही,
उद्या उद्या लोकांना त्रास त्रास कर.
हा
अरे आता संध्याकाळी टू व्हीलर गेली नाही कधी ते
हा
अरे आपल्या आपल्या काचा
एखाद्याला त्याच्या उडी मारीन परत
चला.
बंद.
शंभर टक्के.
अरे बापरे, नाही तोंड बंद. हा.
टाटा.
थांबा ना, अरे
गडबड गडबड, थांब
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
नाही नाही, ते थांबा तर खरं राहू दे.
थांब थांब. काचा वर कर ना.
काचा नाही वर होती.
नाही नाही, नका राहू दे असं वर
पण हे काय येत आहे ते?
नाही दिसत आता याच्यात काय अंधार पडला.
पण ते नेमकं काय झालंय आता, याने उजेड कमी गेलाय.
अरे उठायचं का बघ.
काचा वर करा अण्णा.
ते अण्णा इथल्या
ए काचा कुठे?
हे
काचावर गेलं.
ए काचावर घ्या.
काय येत आहे?
ऐक ना, एकट्याने पाहिलं तर काय पॅन्ट मुतायची बाई.
अहो काय आहे,
काय नाही रे,
ए थोडी मागे.
इथं गाडीत बसलो तरी
तू म्हणतोय बस या.
ए थोडी माग,
काचावर गेलं, काचावर गेलं
मागे घे ना गाडी, मागे घे.
थो काचावर घ्या आणि थोडी गाडी मागे घ्या.
याच्यात. हा
हा, मागे घे गाडी.
थोडी गाडी मागे,
हा, आणि थोडी क्रॉस कर तिच्या.
मागे मागे
थोडी मागे.
जाऊ दे ना.
ना, मागे ना थोडी.
अरे असं निवांत
थोडेसे क्रॉस कर.
ते
हा
पगा भेटत
काय नाही करणार दादा. अरे गरीब गरीब जात असते ते, गरीब आहे,
अरे घे ना मग, काय नाही
आधी मागवली. हा
गरीब आहे ते.
गरीब नाही ते तापलेले आहे त्याचे त्या
हा,
तापू द्या.
त्याच्या
तापलेले ते.
मस्त, ओके,
चेहऱ्यावरून कळत आहे तापलेले आहे चांगले.
बस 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 बस.
एवढे बघ.
हम्म कसं आरामात बसले.
मस्त.
एक आहे ना ते गवत आहे का ते तिथून त्या गवताच्या याच्यातून गेले.
एक तिकडून गेलाय मधून, गवताच्या गवताच्या आणि कांद्याच्या मधून गेला.
या गावताच्या आणि ऊसाच्या मध्ये येते एक.
हा, बरोबर बरोबर मस्त, काय मस्त.
हम्म नाही गेले तिकडे पुढं.
नाही नाही, ऐक ना,
ते ते- त्याच्या पाहत.
हा
हम्म पुढं ते पाहत आहे काहीतरी.
हा.
मस्त. हा चालू, त्याचं काय करा.
हा
हा ते ओके बॉस.
ओके.
काढलं का रे व्हिडिओ आता?
हा काढला अमोलनी काढला.
ते त्याला बघत आहे.
हम्म
न रे बर का.
बरं आहे काय?
ते आले का दुसरं?
तेव्हा आलं. तेव्हा दुसरं आलं. थांब रे.
नाही रे,
येतो.
आहे त्याच्या पुढे.
थोडी थोडी.
ती व्हाईट लाईट लाव नाही, व्हाईट लाईट, व्हाईट लाईट बघ इथे.
मागे घे ना गाडी, गाडी मागे घे, गाडी मागे घे,
फोटो का फोटो काढ.
थांब थांब उभे उभे राहू दे, उभे राहू दे.
फोटो तेव्हा आलं दुसरं.
मागे घे ना.
अरे पिल्लू आहे एक ती
देव का ते
अरे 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 अरे
त्याच्या माग.
अरे वा, शाबास
जाऊ दे शांत ते फार.
काय दर्शन दिले वा.
शाबास.
हा
थांब, ते येईन आता, ते
थांबा थांबा, यायला यायला येऊ द्या.
अरे येऊ दे, येऊ दे.
येणार आहे.
ए गप.
मादी ती पिल्लू नाही.
थांब रे.
ती मादी आहे, ती मादी आहे. हा नर रे.
अरे वा, ए
कोणती बातमी?
हे काय हे?
शूटिंग चांगली काढ, शूटिंग काढली चांगली काढ.
शूटिंग.
काढा काढा काढा.
हा हा, जाऊ दे हळूहळू.
थांब अरे तिकडे थांब ना, थांब ना.
थांब ना.
अरे येऊ आलं दुसरं.
अहो लाईट तर पडली पाहिजे ना, अंधारात जाऊन काही शूटिंग काढणार आहे तो.
हा ना.
काय नाही.
मग माडी केवढे नर केवढा.
अरे तरी
हा, नीट सावकाश धर, काय नाही करीत.
सावकाश जाऊ दे.
हलणार ना.
बस, शाबास, बाय बाय.
ओके.
अरे ते
आता जाऊ द्या.
जाऊ दे आता, आता जाऊ दे, आता जाऊ दे.
कलई जाणार नाही खाली कुठं.
आता झालं ना.
आता गेली.
इथंच कोपऱ्यात लुकणार ते.
लोक दे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.